नमस्कार. आता प्रिया घरी आलेली असते, पण सायलीने तिला घरात घ्यायला नकार दिलेला असतो. त्यामुळे आता प्रिया आणि अश्विन मिळून दोघंही आता तंबू बांधतात आणि तंबूत राहू लागतात. तंबूत रात्री प्रियाला खूप मच्छर चावतात आणि तिला झोपसुद्धा लागत नाही. अश्विन मात्र झोपलेला असतो. आता प्रिया विचार करते की मला इथे जर थारा नसेल तर मला आता थारा मिळेल तो फक्त रविराज किल्लेदार यांच्याच घरी. आता ती अश्विनला म्हणते, अश्विन चल आपल्याला आता रविराज किल्लेदारांच्या घरी जायचं आहे. अश्विन म्हणतो, कशाला? त्यानंतर प्रिया म्हणते, जर तुझ्या घरात आपल्याला थारा नसेल तर आपल्याला कुठे ना कुठेतरी थारा शोधावंच लागेल ना. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, काय अगं रविराज किल्लेदार तुला घरात घेतील का? त्यावर प्रिया म्हणते, कसे घेणार नाहीत ते मी बघते, तू फक्त माझ्यासोबत चल. आता प्रिया ही अश्विनला घेऊन रविराज किल्लेदाराच्या घरी आलेली असते. घरी येताच आता प्रतिमा तिला अडवते आणि म्हणते, काय प्रिया तू आतमध्ये येऊ शकत नाही, जा इथना. त्यावेळी आता प्रिया म्हणते, अगं आई असं काय करतेस, अगं मी तुझी लेक आहे आणि मला आता कोर्टाने सुद्धा सोडलेलं आहे ना. त्यावेळी आता प्रतिमा म्हणते, नाही. त्यावेळी प्रिया खूप नाटकं करते आणि म्हणते, आई असं काय करतेस, हे घरसुद्धा माझं आहे ना. आणि आता प्रिया आतमध्ये जाऊ लागते. त्यावेळी प्रतिमा म्हणते, नाही म्हटलं ना. आणि आता प्रतिमा प्रियाचा हात धरते आणि तिला घराबाहेर ढकलते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता इथनं चालती हो, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. ते ऐकल्यावर आता प्रिया म्हणते, आता गप्प बसून चालणार नाही, आता मला काहीतरी करावंच लागेल. असं बोलून प्रिया दोन पावलं मागे येते आणि सोबत आणलेली पेट्रोलची बाटली अंगावर ओतते आणि म्हणते, ठीक आहे, तू जर मला आतमध्ये घेत नसशील ना तर मी आत्ताच्या आत्ता स्वतःला इथे जाळून घेते आणि मी मरते, म्हणजे विषयच संपला. त्यावेळी अश्विन म्हणतो, अगं प्रिया काय करतेस तू, ऐक माझं. त्यावेळी प्रिया ही अश्विनला खुणावून सांगते, तू गप्प राहा. अश्विन म्हणतो, प्रिया असं करू नको. प्रतिमासुद्धा प्रियाला सांगत असते, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. प्रिया आता अंगावर पेट्रोल ओतते आणि काडी लावते. इकडे सगळीकडे पेट घेतलेला असतो. प्रिया म्हणते, बघ आई, आत्ता मी तुझ्यासमोर मरणार आहे, आई मी मरणार आहे. त्यावेळी तिथे रविराज येतो. रविराज ते सगळं बघत असतो. ते सगळं बघून आता रविराजच्या लक्षात येतं की ही मुलगी फक्त आणि फक्त नाटकं करते. तेवढ्यात आता सुमन आणि अश्विन दोघंही मिळून धावत जाऊन बादल्या घेऊन येतात आणि ती आग विझवतात. आग विझवताच आता प्रिया बाहेर येते. आता प्रिया बाहेर आलेली असते आणि प्रतिमा प्रियाला जवळ घेते. आता प्रतिमा म्हणते, चल बेटा चल आतमध्ये चल. तेवढ्यात पाठवून रविराज येतो. रविराज म्हणतो, थांब प्रतिमा, अगं काय करतेस तू? त्यावर प्रतिमा म्हणते, अहो बघितलं ना तुम्ही, आता आपली मुलगी मरणाच्या दारातून परत आले, त्यावेळी रविराज पुढे येतो आणि प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, काय तुला काय वाटलं, तू केलेली नाटकं माझ्या लक्षात नाही आली काय? तेव्हा प्रतिमा ही रविराजकडे बघत असते. प्रतिमा आता पुढे काय बोलणार तेवढ्यात रविराज म्हणतो, अगं तुझ्या लक्षात येतंय का, या मुलीने पेट्रोल पहिल्यांदा फक्त जमिनीवर ओतलं आणि तिकडे आग लावून घेतली. स्वतःच्या शरीराला का आग लावली नाही? कारण हिला मरणाची खूप भीती वाटते आणि हिला मरायचं नव्हतं, केवळ आणि केवळ नाटकं करायची होती. नाटकं करून तिला परत या घरात घुसायचं होतं आणि तू त्याला बळी पडलीस. असं बोलून रविराज आता प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.